खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना.
सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची माहिती बघा. खरीप हंगामातील पीक विमा योजनेचे रक्कम आता तीन दिवसात जमा होणार अशी सरकारतर्फे आता माहिती आलेली आहे. बघा, राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये इथं मंजूर करण्यात आले. बघा, जळगाव, नाशिक, सोलापूर, अहमदनगर, सातारा, चंद्रपूर या सर्व जिल्ह्यांमध्ये आता पैसे जमा होणार आहे. आणखी देखील आता या जिल्ह्यांची यादी मी तुम्हाला सांगतो, टेन्शन घेऊ नका, फक्त व्हिडिओला बघत राहा, कारण की सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी एक अत्यंत आनंदाचा निर्णय जारी केलेला आहे. कारण की बघा, या निर्णयापासून पीक विमा काढलेल्या सुमारे सत्तर लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. प्रति हेक्टरी अंदाजानुसार आपण जर पाहायला गेलं तर चोवीस ते पंचवीस हजार रुपयेपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये हे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळणार असल्यामुळे राज्यभरातील शेतकरी बांधवांमध्ये समाधानाचं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारने या योजनेसाठी डीबीटी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची पद्धतीने विलंब केलेला आहे. त्यामुळे बघा, आता सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाचा निर्णय हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोणताही मध्यम न राहता थेट रक्कम सर्व शेतकऱ्यांना जमा होणार आहे. त्यामुळे निधी योग्य लाभार्थ्यांच्या जसं की पारदर्शकपणे आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय पोहोचणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली लाभार्थ्यांची यादी तयार झालेली आहे. आता हे यादी कोणकोणती असणार आहे हे नक्की तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत चला, कारण की बघा, आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे की नुकसान भरपाईचे सर्वप्रथम कोणत्या जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे, आम्हाला पैसे कधी मिळणार, हाच प्रश्न जर का तुमच्या मनामध्ये पडत असेल याचं सविस्तर उत्तर हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कारण की सरकारने यासाठी पंधरा जिल्ह्यांचा समावेश आणि नव्वद तालुक्यांचा समावेश या ठिकाणी आता सरकारने केलेला आहे. तुम्हाला नक्की मी सर्व काही सविस्तर डिटेलमध्ये माहिती सांगतो, टेन्शन घेऊ नका, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहत चला. कारण की बघा, पीक विम्याच्या लाभार्थ्यांसाठी संपूर्ण सविस्तर यादी सरकारने आता इथं तयार केलेली आहे, ती यादी मी तुम्हाला दाखवणार आहे. मात्र त्यासाठी एक जशी की छोटीशी विनंती, कारण की बघा, तुम्हाला व्हिडिओला जर पाहिलं नाही तर काही समजणार नाही, कारण की पात्र शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा करण्याचा निर्णय जारी करण्यात आलेला आहे. एकही जसं की शेतकरी या मदतीपासून वंचित राहू नये यासाठी सरकारने काही नियम आणि अटीशर्ती लागू केल्या. जर का तुम्ही त्या नियम आणि अटीशर्ती जर का पूर्ण केल्या तर शंभर टक्के तुम्हालाही pik vima मिळणार आहे. तुम्हाला वंचित राहण्याची आवश्यकताच पडणार नाही. स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट भाषेमध्ये सांगितलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत खात्यात जमा झाले नाहीत, याबद्दल सुद्धा सरकारने भूमिका स्पष्ट केली आहे, आता जाहीर केलेली आहे. बघा, नुकसान भरपाई आणि इतर अनुदानाचे वितरण इथं पूर्ण आवश्यक होतं, कारण की बघा, ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर पीक विम्याच्या रकमेबद्दल अंतिम निर्णय जारी करण्यात आला. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जर पाहायला गेलं तर बारा हजार तर पंधरा हजार रुपयापर्यंत मर्यादित नुक जसं की प्रति हेक्टरी इथं कोणत्या शेतकऱ्यांना पस्तीस ते कोणत्या शेतकऱ्यांना पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टरी जमा केले जातील. आता आपण जर पाहायला गेलं तर हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आला असून त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार इथं मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमीच आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण डिटेलमध्ये यादी सांगतो, टेन्शन घेऊ नका. फक्त आपल्या चॅनलवरती तुम्ही जर का पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा, जेणेकरून शेती संदर्भातील हर एक योजनांची माहिती ही सर्वात अगोदर तुम्हालाच भेटत राहणार. आता बघा, आपण जर पाहायला गेलं तर ही सर्व काही रक्कम तुमच्या खात्यामध्ये टप्प्याटप्प्याने इथं जमा होणाऱ्याची सुरुवात सरकारने केलेली आहे. त्यासाठी संबंधित जिल्हे आणि तालुक्यांची यादी सरकारने जाहीर करून टाकली. नीट लक्ष देऊन व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण की पंधरा जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्यांचा समावेश आहे की नाही हे नक्की तुम्हाला पाहायला मिळणार आहे. पीक विम्याची संपूर्ण थेट रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार. कोणतीही मध्यस्थीची इथं गरज राहणार नाही, कोणतीही अडथळा येणार नाही. पैसे सरळ लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये इथं क्रेडिट होणार आहे. सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता बघा, अद्याप अनुदानाची रक्कम मिळालेली नाही तर त्यासाठी सरकारने दुसरा इथं टप्पा सुरू केलेला आहे. आता बघा, या टप्प्यातील प्रति हेक्टरी सर्व शेतकऱ्यांना सोळा हजार रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट डीबीटी प्रणालीच्या माध्यमातून हे जमा होणार आहे. बघा, सर्व शेतकऱ्यांना आता सुद्धा इथं दिला मिळणार आहे. आता भरपूरसे शेतकरी आतुरतेने वाट पाहू लागलेले होते, कारण की सर्व शेतकऱ्यांचा तालुका इथं सरकारने आता नमूद केला की नाही केला हे नक्की तुम्हाला पाहायचं आहे. जर तुमचा जिल्हा नसेल तर तुमच्या जिल्ह्यांची यादी कधी मिळणार, तुमच्या तालुक्यांची यादी कधी मिळणार, हे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. शेवटपर्यंत मात्र नक्की पाहत चला. तर पीक विम्याची रक्कम तुमच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार, यामध्ये बघा शंका ठेवायची गरजच तुम्हाला पडणार नाही. राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, कारण की पीक विम्याबद्दल घेतलेला हा निर्णय राज्यातील महत्त्वाच्या निर्णयापैकी एक मानला जातो. कारण की सगळ्यात आधी जर आपण पाहायला गेलं तर या पंधरा जिल्ह्यांमध्ये रक्कम जमा करण्याचे आदेश देण्यात आले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशनाखाली या जी आर सुद्धा काढण्यात आला असून आता अधिकाऱ्यांना इथं स्पष्ट सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देऊन टाकलेला आहे. कोणत्याही शेतकऱ्यांची रक्कम प्रलंबित म्हणजे इथं थकीत राहणार नाही. सर्व शेतकऱ्यांना डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून सर्वांना पैसे मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. बघा, नुकसान भरपाई आणि पीक विम्याची रक्कम नेमकी कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या इथं नव्वद ते एक्क्याण्णव तालुक्यांमध्ये वितरित केली जाणार आहे, हे प्रक्रिया कुठे आणि कशी सुरू होणार आहे संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आता तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सरकारने या जी आर सुद्धा काढलेला आहे. अधिकृत यादी आपल्यासमोर आता पाहायला मिळणार आहे. काळजीपूर्वक इथं तुमची यादी तुम्हाला तपासायची आहे, कारण की सरकारने आता यादी सांगितलेली आहे. यादीमध्ये आपलं नाव आहे की नाही हे कसं तपासायचं हे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. टेन्शन मात्र घेऊच नका, कारण की बघा या पंधरा जिल्ह्यातील पात्र शेतकऱ्यांना पीक विमा आणि नुकसान भरपाईची पूर्ण रक्कम इथं दिली जाणार ही घोषणा स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून टाकलेली आहे. एक महत्त्वाची अट सुद्धा आता सरकारने स्पष्ट केलेली आहे.
प्रत्येक शेतकऱ्याने दोन आवश्यक प्रक्रिया इथे वेळेवर पूर्ण करणं बंधनकारक इथं सरकारने केलेलं आहे. ही जर कामे तुम्ही प्रलंबित ठेवली तर या संदर्भातील रक्कम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही असं स्पष्ट सूचना सरकारने आपल्याला दिलेलं आहे. शेतकऱ्यांना ही आर्थिक मदत मिळवण्याची आता स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळे ह्या दोन गोष्टी तुम्हाला नक्की पूर्ण करून ठेवायच्या आहे. त्या दोन गोष्टी कोणत्या असणार आहे सांगतो, टेन्शन घेऊ नका. बघा शेतकरी बांधवांनो, भरपूरसे शेतकऱ्यांचं आता बघा यांनी आता त्यांच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक केलं नव्हतं तर ते देखील करून ठेवायचं. आणि महत्त्वाची अट म्हणजे इथे दुसरी अट सर्वात महत्त्वाची तुमच्यासाठी ठरणार आहे, म्हणजे तुमच्याकडे रहिवासी दाखला असणे अत्यंत आवश्यक असणार आहे. जर का तुम्ही रहिवासी दाखला अजूनपर्यंत काढून ठेवला नसेल तर कदाचित तुम्हाला पीक विमा मिळणार नाही, कारण की रहिवासी दाखल्यासंदर्भातील महत्त्वपूर्ण सूचना इथं सरकारने आलेल्या आहे. बघा पंजाब असो किंवा आता इतर स्टेटमधले जे काही शेतकरी बांधव बाहेर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये कामाला येत असतो आणि या महाराष्ट्र राज्यामध्ये येऊन भरपूरसे शेतकरी इथं जसे की शेतजमीन विकत घेतल्यानंतर इथेच पीक विमा भरत असते, तर त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा आपण मिळवणार नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. सर्वांना पीक विम्याचा लाभ दिला जाणार नाही, फक्त महाराष्ट्र राज्यातील जे कायमस्वरूपी रहिवासी शेतकरी असणार आहे त्यांच्याच खात्यामध्ये हे पीक विम्याची रक्कम आपण क्रेडिट करणार असं सरकारने सांगितलेलं आहे. तर त्यासाठी तुम्हाला बघा आता जसं की रहिवासी दाखला लागणार आहे, तुमच्या बँकेच्या खात्याला आधार कार्ड लिंक असणे आवश्यक असणार आहे. आणि त्याहूनही महत्त्वपूर्ण जर farmer I D काढली असेल तर एकच नंबर गोष्ट असणार आहे तुमच्यासाठी. बघा शेतकरी बांधवांनो, तुमच्या बँकेच्या खात्याला या सर्व काही तुम्ही कामे लिंक करून ठेवले असेल तर महत्त्वाची माहिती असणार आहे. आता तुम्हाला जिल्ह्यांची यादी सांगतो. बघा सरकारने आता कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे टाकण्याचा शासन निर्णय जी आर त्यांनी प्रसिद्ध केलेला आहे पहिल्या टप्प्यातील. तर बघा पहिला जिल्हा असणार आहे चंद्रपूर, अकोला, अमरावती, रायगड, सोलापूर, नागपूर, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा. त्यानंतर बघा जसं की छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, परभणी, नांदेड या सर्व जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यातील पैसे टाकण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. शासन निर्णय जी आर सुद्धा अधिकृतपणे सरकारने काढलेला आहे. तुम्ही ई के वाय सी पूर्णपणे केली नसेल तर करून घ्या, आधार कार्ड लिंक केलं नसेल करून घ्या, मोबाईल नंबर तुमच्या बँकेच्या खात्याला लिंक केला नसेल करून घ्या. ही सर्व कामे तुम्हाला त्वरित करून घ्यायची आहे, जेणेकरून कुठलीही त्रास, तकलीफ, अडचण तुम्हाला येणार नाही. Direct benefit transfer D B T प्रणालीच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये थेट रक्कम जमा होणार. बाकी तुम्हाला दुसऱ्या आणि तिसऱ्या जिल्ह्यांची यादी जर का पाहायची असेल तर आताच्या चॅनलला सबस्क्राईब करून साईडला दिलेल्या बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवा. तर शेतकरी बांधवांनो, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.